रावेर तालुक्यातील थोरगव्हाण येथे भैरवनाथाचा यात्रोत्सव उत्साहात. रावेर तालुक्यातील थोरगव्हाण येथील जागृत भैरवनाथ यात्रोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला आहे. माघ शुद्ध चतुर्दशीला यात्रेनिमित्त देवकाठ्यांची मिरवणूक काढली जाते. यावेळी गावातील नागरिक उंच देवकाठीचा बॅलन्स हातात व दातात पकडून कसब दाखवतात. माघ शुद्ध पौर्णिमेला भैरवनाथाच्या मुकुटाची भव्य मिरवणूक ग्रामपंचायत पासून सवाद्य भक्ताच्या सोबतीने काढण्यात येते. यात हजारोच्या संख्येने भाविक सहभागी होतात. भैरवनाथांचा मुकुट मंदिरात असलेल्या बाण्यावर स्थापित केला जातो. तेव्हापासून दर्शनासाठी रांगा लागतात. अनेक भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश तसेच देशभरातून भाविक या ठिकाणी येत असतात. यात्रेत मोठमोठे पाळण, खेळण्याचे दुकाने, हॉटेल्स व सर्व प्रकारचे दुकाने थाटली जातात. पूर्णविराम. स्वामी समर्थ यांच्या पोथीमधील वर्णन असलेले हे भैरवनाथांचे जागृत देवस्थान असल्याने थोरगव्हाणकर व इतर सर्व समाजातील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या यात्रेत लग्न जुळविण्याची प्रथा सुद्धा असल्याचे बोलले जाते. या अनुषंगाने मान्यवरांचा सत्कार व वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. माघ शुद्ध पौर्णिमेच्या या जागृत भैरवनाथांचा तीन दिवस चालणाऱ्या यात्रेला विशेष महत्त्व असते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, थोरगव्हाण.